नमस्कार, मी योगेश आणि एक्सप्रेस विथ योगेश आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, आजचा विषय हा फार गंभीर, तितकाच महत्त्वाचा आणि तितकाच गांभीर्याने घेण्यासारखा आहे. ते म्हणजे काल जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये, अंबड शहरामध्ये एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीनं आपल्या गळ्यातील ओढणीला, पंख्याला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. आणि आत्महत्याचं कारण आहे इंस्टाग्राम, केवळ आणि केवळ इंस्टाग्राम. केवळ इंस्टाग्रामही म्हणता येणार नाही. आत्महत्याचं कारण आहे स्वतःचा मित्र, आत्महत्येचं कारण आहे स्वतःचे आईवडील. अर्थातच आईवडील कसे ते देखील आपण बघणार आहोत. मित्रांनो, एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीनं अंबड शहरामध्ये आत्महत्या केलेली आहे. ही मुलगी एकेकाळी जज होण्याचं ती स्वप्न बघत होती. एकेकाळी शाळेतील गोल्ड मेडलिस्ट असलेली ही मुलगी, या मुलीवर ही अवस्था, ही वेळ का आली? आपल्या ओढणीनं स्वतःला गळफास लावून घेण्याची वेळ का आली? ही वेळ कोणी आणली? हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही घटना अंबड शहरामधील पहिली घटना नाहीये किंवा हे अंबडमध्ये पहिल्यांदाच घडतंय अशातलाही प्रकार नाहीये. महाराष्ट्रामध्ये अशा घटना राजरोसपणे तुमच्या आमच्या आजूबाजूला घडत आहेत. काही घटना समोर येतात, उघडकीस येतात, तर काही घटना जिथल्या तिथे घरातल्या घरात दाबल्या जातात. काही मुली त्या सहन करतात, काही मुली त्या गोष्टीला बळी पडतात, त्याला स्वीकारतात, तर काही त्याला सामोरे जातात आणि काहींचा अशा प्रकारे दुर्दैवी त्या ठिकाणी अंत होतो, दुर्दैवी मृत्यू होतो. काय आहे हा प्रकार तेच आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी एक दहावी पास झाल्यानंतर अकरावीमध्ये जाते. आपल्याकडे जर बघितलं, अगोदर मोबाईल हा प्रकार नव्हता, मात्र आज अगदी शाळेतील मुलांकडे सुद्धा त्यांना देखील सुद्धा अँड्रॉइड मोबाईल हवा असतो. मग ती वडिलांची, आपल्या घरच्यांची परिस्थिती असो नसो, त्याच्याशी काही घेणं नाही. माझ्या मित्रांकडे मो अँड्रॉइड मोबाईल आहे म्हणून मला असलाच पाहिजे, माझ्या मैत्रिणीकडे चांगला अँड्रॉइड मोबाईल आहे म्हणून मला असला पाहिजे. मग एकदा का हा अँड्रॉइड मोबाईल आपल्या हातामध्ये आला, आपल्या मुलांच्या, आपल्या पाल्यांच्या हातामध्ये आला, याच्यामध्ये हळूहळू इंस्टाग्राम येतं, फेसबुक येतं, स्नॅपचॅट येतं आणि वेगवेगळ्या त्यामध्ये सोशल साईट्स आहेत, सोशल वेबसाईट आहेत, सोशल ॲप आहेत, ज्याद्वारे तुम्ही आजूबाजूच्या तुमच्या मुलांशी, आजूबाजूच्या सगळ्या कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट होऊ शकता, एकमेकांशी चॅट करू शकता, मैत्री करू शकता, एकमेकाला रिक्वेस्ट पाडू शकता, व्हॉट्सअप कॉल करू शकता, वेगवेगळे व्हिडिओ कॉल, वेगवेगळे ऑप्शन त्याच्यामध्ये आहेत. आणि या प्रकारच्या ज्या वेबसाईट असतात, अशा प्रकारच्या खास करून सोशल मीडिया वेबसाईटचं जे डिझायनिंग केलेलं असतं, ज्या प्रकारचं अल्गोरिदम काम करतं, ते म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही या वेबसाईटवरती कशा प्रकारे वेळ घालाल, या वेबसाईटवरती कशा प्रकारे एंगेज राहाल, यासाठी या सगळ्या वेबसाईटची सगळी जी बॅकएंड टीम असते या गोष्टीसाठी वर्क करत असते.
आणि खास करून जी तरुण पिढी आहे, जी दहावी नंतर अकरावीमध्ये येते, एक तारुण्याचं हे वय असतं, स्वतंत्र कुठंतरी आपण जगावं, वेगवेगळे विचार असतात, एकमेकांच्या प्रती तर शारीरिक आकर्षण असतं आणि या वयात मुलं मुलींकडे आकर्षित होतात आणि मुली मुलांकडे आकर्षित होतात आणि या आकर्षणाचा त्यांना सगळ्यात एकमेकांकडे एकमेकांना कनेक्ट होण्याचा, एकमेकाला जोडण्याचा अगदी सहज आणि सोपा पर्याय म्हणजे मोबाईल आणि मोबाईलमध्ये असलेले हे सोशल मीडिया ॲप. या सोशल मीडिया ॲपमधूनच या मुलीनं स्वतःचं इंस्टाग्राम अकाउंट सुरू केलं. शाळेमध्ये ही अतिशय हुशार असलेली मुलगी, अतिशय चाणाक्ष असलेली मुलगी आणि एका काळाची गोल्ड मेडलिस्ट असलेली ही मुलगी, या मुलीला हिच्या मित्रानं आप हिचा इंस्टाग्राम I D मागितला. सुरुवातीला फक्त इंस्टाग्राम I D मागण्यावरून सुरू झालेलं यांचं हे संभाषण, सुरुवातीला त्याने नकार दिला, पण कुठेतरी आपल्याला पण एखादा मित्र असावा, अभ्यासक्रमामध्ये थोडंसं अभ्यासातून बोर झाल्यानंतर थोडंसं आपलं मनाचं हितगुज करण्यासाठी, मन व्यक्त करण्यासाठी, आपण कोणातरी बोलण्यासाठी आपण एखादा आपला मित्र असावा, जेणे आणि तो मित्र म्हणजे पुरुष मित्र असावा किंवा आपल्या मुलगी असेल तर तिला एखादा आपला मुलगा मित्र असावा असं वाटतं आणि मुलगा असेल तर त्याला आपली एखादी मुलगी ही आपली चांगली जवळची मैत्रीण असावी असं वाटणं साहजिकच आहे या वयामध्ये. आणि मग त्या मुलीनं त्या मित्राला, आपल्या मित्राला तो इंस्टाग्राम I D दिला आणि इंस्टाग्राम I D देण्यापासून सुरू झालेलं हे संभाषण हळूहळू वाढत वाढत एकमेकाच्या आवडीनिवडी, एकमेकाच्या सगळ्या रंग संगती, सगळ्या गोष्टींची आवड निवड पर्यंत गेलं. हळूहळू अभ्यासक्रमाच्या गोष्टी शेअर करता करता एकमेकांचे फोटो शेअर केले जाऊ लागले. रात्री एकमेकांशिवाय यांना झोप येत नव्हती. एकमेकांचं जेवण झालं का, सगळ्यात छोट छोट्या गोष्टी एकमेकांसोबत शेअर करत असताना हळूहळू एकमेकांचे फोटो शेअरिंग, एकमेकांचे व्हिडिओ शेअरिंग या दोघांच्या मध्ये होऊ लागली. आणि असं करता करता हे कुठंतरी या गोष्टीचा अतिरेक झाला आणि नको त्या गोष्टी ही ही मुलगी त्या आपल्या मित्राला शेअर करून बसली आणि तो मुलगा मुलगा देखील या सगळ्या गोष्टींचा ॲडिक्ट झाला. जेव्हा या मुलीला कळलं की आपण वाहत चाललोय, आपण कुठेतरी चुकतोय, तेव्हा या मुलीनं हा सगळा प्रकार घरच्यांना सांगितला. त्यावेळेस घरच्यांनी तिला समजावलं, पण वेळ ही निघून गेलेली होती. घरच्यांनी त्या मुलीला सांगितलं की तू जे करतेस ते योग्य नाही, त्या मुलाला त्या ठिकाणी ब्लॉक कर आणि तू तुझ्या अभ्यासावर लक्ष दे, तुझ्या ध्येयावर लक्ष दे. त्यावेळेस त्या मुलीनं तिला एकदम तर ब्लॉक करू शकली नाही, पण ती मुलीनं हळूहळू त्या मुलाला ब- बोलणं बंद केलं. पण तो जो तिचा मित्र होता, ज्याला तिची सवय लागलेली होती तिच्या रोजच्या चॅटिंगची, तिच्या बोलण्याची, त्याला अचानकपणे त्याच्या तिचं असं हे बोलणं आवडलं नाही आणि त्याला त्याच्या तिच्यावरती संशय येऊ लागला. मग तो तिनं त्याच्याशी बोलावं यासाठी तिला तो काहीतरी ब्लॅकमेलिंग करू लागला, फोर्स करू लागला, दबाव आणू लागला. आणि जेव्हा ती हे सगळं करूनही त्याला बोलत नव्हती, त्यावेळेस त्यानं तिला ते फोटो, तुझे प्रायव्हेट फोटो असतील, मी ते सोशल मीडियावरती पब्लिकली शेअर करेल, तुझ्या आईवडिलांना शेअर करेल, अशा प्रकारची ब्लॅकमेलिंग सुरू केली. त्यावेळेस ती मुलगी अतिशय डिप्रेशनमध्ये गेली होती, स्वतःला खात होती, आपण हे काय करून बसलो, काय होईल माझ्यासोबत, मी आता काय करू, अशा प्रकारचा तेव्हा विचार करत असताना या ताणामध्ये, या डिप्रेशनमध्ये असताना तिनं ही गोष्ट आपल्या आईवडिलांशी शेअर केली नाही, आपल्या मैत्रिणीशी शेअर केली नाही. ह्या गोष्टीला कसं हँडल करावं ह्या एका अल्पवयीन मुलीला ते जमलं नाही. आणि अशा अतिशय दुविधा मनस्थितीमध्ये संभ्रमित असलेल्या, डिप्रेशनमध्ये असलेल्या मुलीनं आपल्यामुळे आता आपल्या परिवाराची सगळी नाचक्की होणार, आपल्या परिणामाची परिवाराची बदनामी होणार, आपल्या परिवाराची इज्जत जाणार, अशा प्रकारचा ताण घेऊन त्या मुलीनं सकाळी शाळेत जाण्यापूर्वी त्या मुलीचं शाळेत जाण्याची डेअरिंग झाली नाही, हिंमत झाला नाही, धाडस झालं नाही. आणि त्या मुलीनं अखेर सकाळी शाळेत जाण्यापूर्वी सकाळी आठ वाजताच सकाळच्या पहारी त्या मुलीनं आपल्या पंख्याला, बेडरूममधील पंख्याला आपल्या ओढणीनं गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. ही घटना घडली. ही घटना घडल्यानंतर एक दीड तासानंतर जेव्हा त्या मुलीच्या घरच्यांना ही घटना कळाली, त्या घरच्यावरती अतिशय दुःखाचा डोंगर कोसळला, शोककळा कोसळली. एका हसता खेळता परिवार त्या ठिकाणी दुःखाच्या खोलदरीत ढकलला गेला आणि आपल्या एका सुंदर सुशील आणि एका सुजाण अशा मुलीला हा परिवार आयुष्यभरासाठी मुकला गेला. त्या ठिकाणी आपल्या चिमुकलीला तो हरवून बसला. याचं कारण म्हणजे जेवढ्या त्या मुलीची चुकी आहे तेवढीच त्या परिवाराची, तुमची आमची, त्या कुटुंबाची देखील चुकी आहे. त्याचं कारण म्हणजे आज गरज नसताना आपण मुला मुलींच्या हातामध्ये अगदी शालेय जीवनामध्येच आठवी नववी मध्ये असताना आज मुला मुलींच्या हातामध्ये आपण अँड्रॉइड मोबाईल देतोय, त्यांना वैयक्तिक पर्सनल मोबाईल देतोय. गरज नसताना अँड्रॉइड मोबाईलची आठवी नववी दहावीच्या मुलीला आज कोणत्याही प्रकारची गरज नाहीये. परत देतोय आपण, ठीक आहे, आज दहावी नंतर कदाचित गरज असेल मोबाईलची, पण आपण ते त्या आपल्या मुली मुलगी आपला तो मोबाईल किती प्रमाणात वापरते हे जरी तिच्या वडिलाला माहिती नसेल तरी तिच्या आईला, तिच्या आजीला हे नक्की माहिती असतं. आणि त्यांनी वेळीच त्या ठिकाणी तिला रोखणं, टोकणं आणि तिच्या मोबाईलच्या वापराकडे लक्ष ठेवणं हे आईचं आणि आजीचं, त्याचबरोबर तिच्या मोठ्या बहिणीचं, भावाचं तेवढं लक्ष, ती जबाबदारी असते. आपली बहीण वाहत तर जात नाहीये ना, आपली मुलगी वाहत तर जात नाहीये ना, आपली मुलगी मोबाईल रात्री किती वाजेपर्यंत वापरते, आपली मुलगीचा मोबाईल सायलेंट असतो का, आपल्या मुलीच्या मोबाईलला पासवर्ड का असतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी पासवर्ड ठेवण्याची तिला गरज का पडते, ती इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती कोणाशी गप्पा करते, कोणाशी बोलते, या गोष्टीकडे आपण किमान आठ दिवसातून एकदा तरी आपण ते बघितलं पाहिजे, चेक केलं पाहिजे. चेक करण्यात तेवढी तेवढं आपण तेवढी ते पब्लिकली तेवढं स्वतः म्हणजे तेवढं ते खुलं ठेवलं पाहिजे. इतकं त्यांना स्वातंत्र्य आपण देता कामा नये, किमान या वयामध्ये तरी सोळा ते पंचवीसच्या वयामध्ये या मुली मुला आणि मुलींकडे आपण जर लक्ष दिलं तर हा जो एकदा या वयोगटा या वयाच्या या सगळ्या वयामधून मुलं मुली गेलात तर त्यावेळी का या सगळ्या पंचवीशी नंतर ते मॅच्युअर होतात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यासाठी ते सक्षम होतात. पण ह्या जो काळ आहे या काळामध्ये विशेष करून आपण आपल्या मुलाकडे आणि मुलींकडे लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर असं होणार आहे. हे पहिल्यांदा होत नाहीये, पहिल्यांदा झालेलं नाहीये. अशा प्रकारच्या घटना राजरोसपणे तुमच्या आमच्या बाजूला होत आहेत आणि आज घडत आहेत आणि आता सध्या देखील चालू आहेत. अशा प्रकारच्या सामूहिक गुन्हेगारी, अशा प्रकारच्या मुलांना ब्लॅकमेलिंग करणं, मुलांच्या बाबतीत देखील काही काही विचित्र मुलींकडून देखील अशा प्रकारचे प्रकार मुलांच्या बाबतीत देखील होत आहेत. मुलांना ब्लॅकमेलिंग करणं, मुलाला प्रेमांच्या जाळ्यात ओढणं आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या गोष्टीची मागणी करणं, त्यांना ताण, काही गोर गरीब गाव गावाकडची मुलं शहरामध्ये शिकायला येतात आणि मुलीच्या आकर्षणातून अशा मुलींच्या आहारी जातात आणि मग अशा मुलांना वेगवेगळ्या गिफ्टची मागणी करणं, हे करणं आणि मग असे जे घोर गरीब मुलं आहेत ज्यांना जेमतेम आई वडील आपलं कष्ट करून, काबाड कष्ट करून महिन्यापुरतं भाड्यापुरतं पगार पाठवतात, ते पैसे सगळे या मुलीवरती ते उडवतात आणि नंतर कर्जबाजारी होतात, टेन्शनमध्ये येतात, तणावामध्ये येतात. म्हणजे आपल्या आई वडिलांना आपण काय तोंड दाखावं, काय उत्तर द्यावं, हे सगळं कसं झालं. जेव्हा या ताणतणावातून त्यांना अपयश येतं तर ह्या डिप्रेशनमध्ये जाऊन काही मुलं देखील आत्महत्या करत आहेत. पण ते आपल्या आई वडिलांना या गोष्टी शेअर करू शकत नाहीत, आपल्या मित्रांना या गोष्टी शेअर करू शकत नाहीत. ही अतिशय फार गंभीर गोष्ट आहे आणि ही फक्त मुलं आणि मुलींपुरती, तरुण पिढीपुरती तेवढी ही त्या ठिकाणी सीमित राहिलेली नाही. तर जेव्हा आपल्या कुटुंबातील पती कुठेतरी कामाला जातो, त्या ठिकाणी पुरुष कामाला जातात, तेव्हा घरातील ज्या ज्यांना काम नाही आहेत अशा महिला देखील सकाळी घरातलं दिवस सकाळातला भाजी स्वयंपाक वगैरे आवरला, भांडी कुंडी झाली, त्यानंतर कपडे झाले, तर दिवसभर ज्या घरी बसून असतात त्या दिवस दिवसभर मोबाईलमध्ये डोकं घालून आपल्या महिला बसलेल्या असतात, त्या देखील इंस्टाग्रामच्या नको तेवढ्या आहारी गेलेल्या आहेत. आणि अशा लग्न झालेल्या विवाहित महिला देखील अशा तरुणांच्या आहारी जात आहेत. आणि याचा या आपण आहारी जावं आणि अशा चुकीच्या आपल्या पावलावर जावं, आपलं चुकीचं पाऊल पडावं, या गोष्टीला प्रोत्साहन मिळावं, यासाठी वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कृत्या सोशल मीडियावरती चालू असतात. वेगवेगळे प्रकार अशा प्रकारचे नाना ते व्हिडिओ, नाना त्या पोस्ट आणि वेगवेगळ्या ॲप्स, सोशल मीडिया साईट्स आणि वेगवेगळे लोक अशा प्रकारचे लोक काम करत आहेत.
अशा चुकीच्या लोकांच्या सक्रियतेमुळे चांगल्या लोकांवरती पण असं त्यांचे गडांतर आलेलं आहे आणि चांगल्या परिवारावरती, चांगल्या चांगल्या परिवारातल्या संस्कारी परिवारातील चांगल्या कुटुंबातील महिला देखील अशा प्रकारच्या प्रकाराला बळी पडत आहेत. सेक्सुअल अडॉर्शन होत आहे, ब्लॅकमेलिंग होत आहे आणि आज चांगले परिवार संसार याच्यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत, चांगले जोडप्यामध्ये वाद होऊन घटस्फोट होत आहेत. अशा प्रकार राजरोसपणे तुमच्या आमच्या बाजूला घडत आहेत. तर ही अतिशय गंभीर बाब तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. पत्नीचा मोबाईलचा पॅटर्न, पत्नीच्या मोबाईलचा पासवर्ड हा नवऱ्याला माहिती असलाच पाहिजे. तेवढं दोघांमध्ये एकमेकांच्या मध्ये अंडरस्टँडिंग असली पाहिजे. आणि मोबाईलच्या आणि पतीच्या मोबाईलचं पॅटर्न पासवर्ड हा त्या पत्नीला माहीत असला पाहिजे. तिला तेवढा अधिकार, एकमेकांवरती विश्वास अधिकार असला पाहिजे. एकमेकांनी एकमेकांचे social media, Facebook, Instagram, mobile check आठवड्यातून एकदा केलाच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही डाऊट नाही, एकमेकांवर संशय घेण्याचं कारण नाही. खुल्या मनानं उलट शेअर केले पाहिजेत, एकमेकांचे मोबाईल शेअर केले पाहिजे, एकमेकांसोबत बसलं पाहिजे. आज काय झालंय, आपण कामावरून आलो तरी आपण हातामध्ये मोबाईलमध्ये मोबाईल घेऊन बसतो, त्याच्यामुळे एकमेकांशी नात्यामध्ये संवाद राहिलेला नाहीये. त्यामुळे घरात संवादच नाही राहिल्यामुळं हा सगळा संवाद आपण कोणाशी बोलायचं, सगळ्या आपल्या मनातील गोष्टी कोणासोबत व्यक्त करायच्या, आणि हे व्यक्त करण्यासाठी आपण या याचा आधार सोशल मीडियावरून, वेबसाईटवरून आपण कोणातरी शोधतो आणि नको त्या गोष्टीस नको त्या माणसासोबत सगळ्या शेअर करून बसतो. आणि याचा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूप मोठा पश्चातापाला सामोरं जावं लागू शकतं. म्हणून अशा प्रकार तुमच्या आजूबाजूला घडू नये, तुमच्या घरात घडू नये, तुमच्या कधीही घडू शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टीपासून सावध व्हा, वेळीच सावध व्हा. कदाचित मला हा विषय तेवढा गंभीरतेनं आणि चांगल्या पद्धतीने मांडता आला नसेल, पण आशा करतो की तुम्हाला हा विषय समजला असेल. मला काय सांगायचंय, काय बोलायचंय याचा तुम्ही मतितार्थ नक्कीच काढू शकता, तेवढे तुम्ही नक्कीच सुजाण आहात. खरं म्हणजे हा विषय फार गंभीर आहे आणि या विषयावरती बोलावं तेवढं कमी पडणार आहे. त्यामुळे या विषयाला आपण तेवढं गांभीर्यानं घ्यावं. आपल्या घरामध्ये आपल्या मोबाईल कोण वापरतंय, किती प्रमाणात वापरतात याच्यावरती आपला अंकुश असला पाहिजे. त्या ठिकाणी खूप आपल्याला हिटलर सारखं वागायचं नाहीये, पण कोण किती मोबाईल वापरतंय, किती वाजेपर्यंत वापरतंय, आपला पाल्य किती मोबाईल वापरतो, त्याला किती मोबाईल खरंच एवढ्या डाटाची गरज आहे का, तो एवढा डाटा कुठे उडवतो, या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने बोलतो. आजच्या पुरतं इथंच थांबतो. आणि जे नवीन मंडळी असतील, जे पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असतील, त्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या विषयाच्या संदर्भानं आपलं काय मत आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे, आपल्या प्रतिक्रिया देखील सुचवा. आणि आपल्याला येणारे व्हिडिओ कोणत्या विषयावरती पाहायला आवडेल, आपण कोणत्या व्हिडिओवरती विषय व्हिडिओ केला पाहिजे याबद्दलचं आपलं मत देखील आम्हाला कळवा. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.